आणखी मला तुम्हाला स्पष्ट सांगायचं आहे, या शहरामध्ये हे सगळं काम करत असताना आपल्या या पोलिसांनी हा हिंदू आहे का मुसलमान आहे पाहायची गरज नाही, हा भुजबळचा कार्यकर्ता आहे, हा का तर दुसरा तमक्याचा कार्यकर्ता आहे पाहायची गरज नाही. जे चुकीचं काम करत असतील त्यांना तुम्ही त्यांच्यावर सजा केली पाहिजे. मग त्याच्यावर ह्या मंत्र्याचा फोन आला, त्या मंत्र्याचा फोन आला, असला धंदा करायचा नाही. मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलं की इथे काय ते काय जुगार वगैरे काय वेगवेगळ्या प्रकारचे काहीतरी असतात बतावतात, पत्त्यासहित कळवलेलं आहे. एकदा बंद झालं, परत चालू झालं. काय करतात आपले पोलीस? मला त्यांना तुम्हाला सांगायचं आहे, त्या अधिकाऱ्यांना सांगून टाकावं की परत परत तुमचं आता हे यायला लागलं तर तुम्हाला आणखीन चांगल्या ठिकाणी कुठेतरी मग पाठवावं लागेल. मला मी माझं तुझं मला माझ्या तालुक्याचा जे आहे इतर आता काय चाललेलं आहे राज्यामध्ये असलं काहीही घडवायचं नाही. ह्या तालुक्यामध्ये शांतता राहिली पाहिजे, दंगा नाही, मस्ती नाही, जुगार नाही, अमकं नाही, अमकं नाही. पोलिसांचे कडक शिस्त असले पाहिजे. अरे आता तुम्हाला तर फार चांगले कपडे आहेत रे. मी लहान होतो ना, ते अर्ध्या पॅन्टमध्ये, निळ्या पॅन्टमध्ये पोलीस यायचा. काय हा तो एक दरारा होता, तो दरारा पाहिजे. आता काय काय पोलीस स्टेशन पोलीस अधिकाऱ्यांच्या खांद्यावरच त्यांचे ते मित्र लोक हात घालतात, काय काय कानाखाली सटकूनच टाकली पाहिजे आज खांद्यावर हात टाकल्यानंतर. तर तुमचा हा दरारा जो आहे, मग ठीक आहे, मग आम्ही आता त्यांना पकडतो, मग आता आम्ही त्यांना कोर्टात नेतो, मग ते कोर्टातून मग जाणून होणारच आहे, मग तो परत जाणारच आहे, मग परत तो त्रास सुरू करणारच आहे. अरे थोडा तरी पोलिसांचा दरारा असला पाहिजे ना. कायद्याचा दरारा हा नंतर, कायद्याचा तर तुम्हाला सपोर्ट आहे, पण कायदा नंतर येतो, पोलीस अगोदर येतो, त्याचा दरारा अगोदर, त्याची जरब अगोदर. त्यांनी दहशत करायला असं म्हणत नाही, त्याची एक जरब असली पाहिजे, ती जरब आपण निर्माण करायला पाहिजे. त्याच्यानंतर जे आहे आमचं जे आता विंचूरला काय
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.